शिवसेना शिंदेगट पदाधिकारी वामन म्हात्रे यांनी काल बदलापूर येथे सकाळच्या महिला पत्रकाराबाबत केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ आज ठाण्यामध्ये ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काळ्या फिती बांधत आंदोलन करण्यात आलंय. यावेळी पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे यांच्यासह महिला पत्रकार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी वामन म्हात्रे यांच्यावर गुन्हा दाखल करा आणि त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी पत्रकार बांधवांनी यावेळी केली आहे.
कुठलीही महिला असली ती आपली माय भगिनी असते, तिच्या तिच्याबद्दल कोणीही अपशब्द वापरू नये. हे वामन म्हात्रे आहेत बदलापूरचे, हे न, माजी नगराध्यक्ष आहेत, तिथले प्रतिष्ठित व्यक्ती आहेत, राजकीय पक्षाच्या प-, संबंधित आहेत. त्यांनी त्यांनी आमची जी महिला भगिनी वृत्त, वृत्त संकलन करत होती तिला त्यांनी अशा त्यांनी अशा भाषेमध्ये ब-, ग-, व-, व-, वर्तन केलं, अशा भाषेमध्ये तिला ते बोलले, तर ती भाषा मी इथे वापरू शकत नाही. अशा ह्या वामन म्हात्रेच्या विरोधात पोलिसांनी आणि पोलीस गुन्हा देखील दाखल करत नाही. आ-, मा-, आता चोवीस तास उलटून गेले तरी पोलीस गुन्हा दाखल करत नाहीत. त्यांच्यावरती गुन्हा दाखल करावा, त्यांना अटक करावं या मागणीकरता आमच्या ठाणे शहर दैनिक पत्रकार संघातर्फे तमाम पत्रकार स-, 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 जिल्ह्यातल्या, राज्यातल्या, मुंबईतल्या सर्व पत्रकारांचं एक आम्ही छोटंसं नेतृत्व म्हणून त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा अशी आम्ही कळकळीची विनंती प-, प-, मुख्यमंत्री शिंदे साहेबांना करतो. शिंदे साहेब हे सर्वसामान्यांचे ब-, ब-, मुख्यमंत्री आहेत. हे, ही जी महिला पत्रकार आहे ती पण सर्वसामान्य आहे, तिला न्याय देण्याकरता त्यांनी भाऊ म्हणून क-, ब-, तिचे प-, कर्तव्य करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
अ, बदलापूरची जी घटना आहे, सगळ्यात पहिले ज्या दोन बालिकांवर अत्याचार झालेला आहे ती घटना अतिशय निषेधार्ह आहे आणि त्या महि-, त्या बालिकांना न्याय मागण्यासाठी आपलं कर्तव्य बजावणाऱ्या महिला पत्रकाराला सुद्धा, अ, अतिशय, अ, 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 अश्लील आणि अ-, अवमानास्पद असं वक्तव्य एका सत्ताधारी पक्षाच्या नेत्याने करावं, अ, ही खरंच लोकशाहीचा अपमान करणारी घटना आहे. त्यामुळे मला असं वाटतं की बदलापूरच्या ज्या, अ, न, सकाळच्या प्रतिनिधी आहेत, अ, मोहिनी जाधव या, ह्या त्या घटनेचा पाठपुरावा करत होत्या, त्यावेळेला त्यांना हे असं सगळं, अ, त्यांच्यावर हा प्रसंग म्हणजे ही घटना त्यांच्या बाबतीत घडलेली आहे. या घटना, या घटनेचा समस्त महिला पत्रकार आणि ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाच्या वतीने मी निषेध करते आणि संबंधित, अ, जे आहे ज्याला सरकार पाठीशी घालत आहे त्या वामन म्हात्रेंवर कडक कारवाई करावी अशी माझी आमच्या सगळ्या महिला पत्रकारांची आणि ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाची मागणी आहे.